तुला काय पाहिजे आई?
मला आलू बंडे आणि समोसे
दे रे.
एकच सांग.
दोन पाहिजे.
5 आलू गोंडे आणि 5 समोसे. आणि मला वाटतं की दुसरी किंवा पहिली किंवा वेळ असेल की आमच्या इथं हे तिघं बहीण भाऊ आलेत, नाही का?
दुसरी.
दुसरी. काय पाहिजे बाला तुला?
मग आपे आपे तिले तू सांग औषध पाजलं म्हणे, तुला चॉकलेट देतो म्हणे, आणि आपा तिला खायला दिलं ना माही नाही का?
छी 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 छी. आप्पा काढला का? हां, असंच आहे बा आमचं. हे बघा, हे आसू कशी आहे दिसले का तुम्हाला?
चालू आहे का पाणी?
कशामुळे येले
औषध नाही नाही ना म्हणा.
हे औषध दिलंय त्याच्यामुळं. आणि ही पोरगी बघा बसली इथे येऊन, असं असते. तू कोण आणलेली होत्या सासूवर? कोण आणलेली सासूवर ते?
अरे भैया लाईट जाईल, पाणी चालू आहे.
हां हां,
आजी म्हणते ती जाईन, मी म्हणते मी जाईन. मग मी म्हणलं आजी जा तुम्ही.
जर जर ओरडा लागली माय, असं थोडी असतंय
मग मी आई दोन कामावर राहिली ना आमच्या.
का? हे बघा आमच्या आता भांडे घासती बघा इथे येऊन.
काही ना काही करावंच लागेल ना.
काय बाबा तुमच्या बाहेर आल्यावर तुम्ही भांडे घासता का? आत्या आहे बा, ही एक आत्या आहे लहानी आणि ही मोठी आत्या आहे.
आई तर देन का कोणी?
हां, ही आत्या काम नाही करत बाबा, आता चालू आहे सध्या जेवण घेऊन.
ती आत्या बी काम करते रे.
ती आत्या फक्त वावरातच जाते, आमची तर वावर नाही म्हणून ती शांत बसलेली आहे. <laughs> नाही का? ती आत्या फक्त वावरात जाते.
खरी गोष्ट आहे. काय सांग मावशी काय
काय काय वेडाबाई नुसतं कुरकुरे कुरकुरे करायला बरी पोरगी 2 दिवसापासून. ना
नाही रे, आज आणलं कुठं कुठं खात नाही मला लेकराला बी आणले आणि आज ते रडत जाय म्हणून दुकानात नेलं आईनं तिथे कुरकुरे आणले म्हणून केलं ते.
बाळा रात्री मम्मी कशी करू लागली? कशी करू लागली मम्मी?
मम्मी कशी करते मम्मी काल ती करून दाखव
कशी करू लागली? तसं नाही, मम्मी रात्री कशी करू लागली?
कसं केलं मम्मी, खोकला कसं आलं मम्मीले?
हां, तसं खोकला येऊ लागला का मम्मीला? मम्मीला लय खोकला आला आमच्या,
खाली आला तडूनच वाकून पाहिलं आई, मग आई वर गेली बाप्पा.
लय काळजी माझ्या बाईला.
लय काळजी रे बाप्पा. खाली आली बरं तडून वाकून सांगायचं आईले.
हां, आहे की नाही पिलू?
लयच होणार रे बाप्पा, काय करशील?
पिलू तुला मम्मीची काळजी आहे तुझ्या? मम्मीला फटके द्यायचे?
नाही म्हण, नाही म्हण, नाही
तू आंघोळ करते की नाही? कधी?
नंतर म्हणा.
सकाळ करती.
<laughs> परी तुला कोण आवडतं? कोण आवडतं बा? मी आवडते का तुले? आतू म्हण ना मग, आतू म्हण ना, आतू. ए चिमणे बट मा घर चालतू का? अ सांग ना, मा घर चालतू? मा घरी चालतू का? पप्पा पाहू नका ना पप्पा तुम्ही तसं सांग ना, मा घरी चालतू का?
बाळा तुला पप्पा आवडतं का मम्मी? पप्पा आवडतं का मम्मी आवडते?
मम्मी ना बटा
पप्पा. मम्मी नाही आवडत बेटा, नाही आवडत बेटा.
ये रे इथे.
बाळा तुला कोण आवडतं? आई आवडती. तर तोंडात तीच आई आहे, पप्पाचं नाव घेते.
हा हा अजून ऐक, हा अजून कोण आवडतं बा तुले? कोण? आईची आई आवडते.
तुला आई आवडती का? आई आवडती का? मग आईला आवाज दे की.
जोरात म्हण ना आई.
काय आणलं तुम्ही? सही घ्यायला लागले का ते बॉन्ड पेपरवर?
<laughs>
हे सही करून आले का हो?
हो मग काय तुम्ही मग
यांना जेवण कर ना पाहुण्याला काहीतरी पाहुणचार, मटणा गिटणाचं काही पाहुणचार असेल ना बाई?
केलाय ना मग.
कवा
संध्याकाळी.
कमाल आहे भाऊ तुमची.
पाहुणे म्हणतात मटण नको आता.
मग काय पाहिजे? मासे, झिंगे, बोंबील,
नाही, दुसरं काही गोड. त्यापाशी आहे का गोड काही?
पुरण खाता का?
सांगा
माहिती का, ते म्हणतात डोसा मागा, पिझ्झा मागा.
हे बघा पिझ्झा आणि डोसा. <laughs> डोसा आणि पिझ्झा तुम्ही करा ना घरी.
नाही, आमच्या पाहुणे ना बाहेरून आणणार.
हो का?
हे आज यांच्याकडून पार्टी बघा, यांचं चॅनल मॉनिटाईज झालं, तुम्हाला माहिती असेल.
ते मामा, ए मामा, ती लिस्ट
हे दोघं मायलेकाच. हा
पार्टीसाठी लिस्ट चालू आहे का?
करणं चालू आहे.
हा इथल्या 2
काय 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 पाहिजे तर
पिझ्झा,
किलो पिझ्झा, एक एक 2 पिझ्झा पाहिजे. हा मोठे पिझ्झा.
दोन पिझ्झा,
हा
दोन पिझ्झा,
हा हा हे बा 2 नग पिझ्झा.
दोन नग.
हा परी तुला काय पाहिजे बेटा?
खमंग ढोकळा, खमंग ढोकळा,
परी तुला काय पाहिजे? हा सांग तिला, तो अभ्यास करायला म्हणते ती. काय पाहिजे सांग त्याला.
अभ्यास अभ्यास अभ्यास.
चिक्की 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 चिक्की.
काय लिहायचं बाई तुला? तुला काय पाहिजे
मला काही नाही.
मामा काय सांग लवकर,
सांग सांग सांग.
आणखी
हा ली कोमल तुली 2 प्लेट पाणीपुरी.
लिस्ट लिहिणं चालू आहे.
तुला काय पाहिजे?
दोन प्लेट फक्त.
मला काय खमंग ढोकळा,
बरं हिचा 1 किलो खमण ढोकळा दी.
1 किलो, 1 किलो,
हा 1 किलो. सकाळ दुपार संध्याकाळ फक्त खमंग ढोकळा.
1 किलो ढोकळा.
तुला काय पाहिजे आई?
आईचा पिझ्झा
मला आलू गोंडे आणि समोसे
ली रे
एकच सांग.
दोन पाहिजे.
5 आलू गोंडे आणि 5 समोसे. आलू गोंडे म्हणजे आलू वडा.
हा आलू वडा.
कोमलीला ममान लवकर आण.
ऋतू तुला काय पाहिजे?
तुला काय पाहिजे बा?
चहा ली रे 2 कप चहा. 2 कप चहा आली.
दोन का
एक कॉफी.
हा
कॉफी.
नाही बा, एकच एकच.
तुम्हाला काय पाहिजे आता?
मला काय आता करून राहिली जेवण, मला जे
हा नाही सांगा काहीतरी, सांगा काय पाहिजे तर.
काय मला जे असलं ते चालते हो.
कचोरी सांगा, कचोरी सांगा आता.
बरं जे असलं ते. हा ली रे 7 नाही 7 कचोऱ्या.
पाच कचोऱ्या.
आणि माझं ली एकदा 3 किलो चिकन.
आता कसं काय करू?
<laughs> माझं डाएट चालू आहे.
पण एक पॅकेट सगळे जाईल ना.
<laughs> माझं डाएट चालू आहे ना.
बर
तोंडाला लागेल, तोंडाला लागेल, सोडून देतो. हां ली ना चिकन ली ना 3 किलो.
7 नग कचोरी.
3 kilo chicken.
Chicken कोणाचं आहे?
माझं आहे ना, मी डाएटवर नाही का? <laughs> तुम्हाला काय पाहिजे आता?
मला काहीच नाही पाहिजे, जेवली मी आता.
पण
हां तुमच्या लेकाचे पैसे चालले, तुम्ही कसं द्या त्याला सांगसा. हां आणि बाकी तुला काय पाहिजे ना ते ली खाली अजून. आमच्यासाठी बस झालं एवढं.
नाही, मी घेऊ शकतो, मला याच काम नाही.
<laughs> आजच्या पुरतं आमचं बस झालं. बाळाचं राहिलं थांब ना. बाळा बाळा काय पाहिजे तुला?
चिक्की चिक्की
100 रुपये चिक्की.
हां ली 500वाले 2 पॅकेट चिक्कीचे.
500.
हां 500वाले 2.
चिकी, चिकी
हां
घाबरू नको तू.
कोणती आहे?
Chocolate Chocolate
chocolate.
chocolate.
हां अजून काय पाहिजे की बाई? बस झालं.
नाही नाही बस
तुला काय पाहिजे अजून?
बस.
एवढंच बस झालं का? पाणीपुरी त्यांनी लिहिली नाही पाणीपुरी, नाही लिहिली त्यांनी.
सांगितलेला.
काहून केलं असं? माझ्या बायकोला द्या ना तुम्ही, आहे का पाणीपुरी नाही लिहिली तुम्ही. चॉकलेट 500वाले 2, 500 / 2 कर.
चॉकलेट.
हां,
चिको
पाणीपुरी
पाणीपुरी कर.
कोमल
किती प्लेट?
2
अ पोरी
दोन.
2 प्लेट का? 2 प्लेट पाणीपुरी कर, 1 प्लेट सुकी कर.
पाणी खाली झालं पाहू आवाज यायला.
आपलं नाही ते, त्यांचं आहे बाबा.
2 प्लेट पाणीपुरी आणि 1 प्लेट सुकी. हां हां,
किती झाले टोटल मारा?
ओके. आता एवढी पेमेंट निघाल किती दिवस लागेल यूट्यूबची?
2 वर्ष.
सध्या फक्त मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल, त्याच्यामुळे एवढी पार्टी देतोय बिचारा. पण मला असं वाटतं एवढं सगळं करण्यापेक्षा सगळं आम्हाला हॉटेलला जेवायला नेलं ते स्वस्त पडेल तुला.
मी तेच म्हणणार होते, मी तेच म्हणणार होते.
हो परवडते.
ओ ते डिलीट मारलं.
डिलीट गिलीट नाही मारला आहे ना?
नाही
मी मला का डिलीट मारून टाकलं बाबा तुला की पार्टी देण्यासाठी फक्त चला हॉटेलला.
नाही नाही, कसं काय?
नाही नाही नाही, डिलीट कसा मारीन तो? डिलीट कसा मारीन?
अशी
नाही मारू शकत ना.
लिस्ट तयार केली हा.
चौफुली मारून दिली म्हटलं.
तर आज आमची इथं अशी पार्टी बघा आणि इजू आपल्या सगळ्यांना पार्टी देणार आहे.
आणि जवळपास कोणी असेल तर नक्की पार्टी करायला या.
हां, आणि इजूबाची चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुमच्या चॅनलचं नाव सांगा एकदा.
Vijay Warhade 4861.
Vijay, बरं, Vijay Warhade टाका यूट्यूबला, तुम्हाला चॅनल दिसेल, त्यांना जाऊन सबस्क्राईब करा, त्यांचे व्हिडिओज बघा. हे आमची आत्या आहे बघा. आता तुम्ही व्हिडिओत का बरं येत नाही?
आत्या लाईक
तुम्ही
आत्या
येणंच नाही होत ना कामाच्या.
येणंच नाही होत का? सांगू का खरं कारण काय तर? ह्या पोराला काम असते, कुठं असते? वाशिमला. आत्या असते कारंजाला.
हा.
हे जिल्ह्याच्या ठिकाणी असते, हे तालुक्याच्या ठिकाणी असतात, त्यामुळे याचं येणं आठवड्यातून 2 दिवस असतं.
ते जिल्हा आणि तालुका जुळत नाही.
हा ना, दूर आहे थोडा, तर 2च दिवस येतात असं.
सुट्टीच्या दिवशी येतो आम्ही एकत्र.
सुट्टीच्या दिवशी काढतात व्हिडिओ, तर तुम्ही जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. हे बघा, तुम्ही म्हणून आत्याला म्हणलं मी काम करते तर आता भांडे घासत बसते. हे बघा <laughs> किती बाबा आत्या भयंकर आहे. हा,
कसं असतं वाटेल.
आणि मला वाटतं की दुसरी किंवा पहिली किंवा वेळ असेल की आमच्या इथं तिघं बहीण भाऊ आलेत, नाही का?
दुसरी,
दुसरी
दुसरी वेळ फक्त, दुसरी नाही बड्डेला तेव्हा
तिसरी बर्थडेला आलती ना
तिसरी वेळ आहे ना?
एकदा.
लग्नाला.
हां, तुमची मोठी बहीण येतच नाही बा आमच्या घरी.
हो. नाही, कामाच्या येणं होत नाही.
मग तुम्ही आता ओवाळून घेतलं का दोघं जण?
मग आता कशाला वाळा
दादाला तुम्ही आले होते भाऊबीजला, भाऊबीजला आले होते रे.
आला रे, आला रे, आलते रे.
लिहायला येशील नाही बाय.
बर,
आत्या सांगा वळायचं.
ते नाही.
ओवाळून घ्या म्हणून.
आता भावाला एक ड्रेस आणा, नारळ आणा, टावेल वाळा.
आता सगळा खर्च खर्चच आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. एवढे पाहुणे आले, एवढ्या पाहुण्यांना पाहुणचार कसा करावा तुम्ही सांगा.
अरे इथं मामा व्हिडिओ करला मामा.
काही नाही, किलोभर तांदूळ घाला, आप्पे करा आणि पाहुणचार संपला.
नाही नाही, माझी आई काय करणार माहिती आहे का, आता मला थोडेफार पैसे देणार आहे, है नाही?
हो हा.
देते ना बाळा,
कोणी
काय किलो मटण भेटतं?
मटन मटनच करा.
तेवढ्याचे पैसे मी देते.
हा ना, पाहुण्याला मटणच पाहिजे ना बाई, पाहुणचार. आपल्या घरी कशासाठी येतात ते? गोड खायसाठी थोडी जातात.
खरं खासाठी येतात.
मग बाळा तुला शशा पाहिजे? हा, इकडे येऊन सांग एकदा.
आमच्या घरची जसं
शशा दाखव. शशा बेटा, रात्री तुझ्या डोक्यावर काय टाकलं होतं?
बर,
कसे टाकलं होतं? कशी करत होती तू?
अशी.
दाखवू बाजून.
का रे, चार्ट कोण फाडलं रे?
हो.
आ तिनंच फाडला ना परी. ते कोणी फाडलं? कोणी फाडलं ते?
मी.
कोणी फाडलं?
चार्ट कोण फाडलं बा?
ती मला सॉरी बोलली त्यासाठी.
बोलली का?
हा, आणि ताई आता लवकर जाणार तिच्या घरी.
उद्या चाललो आता आम्ही.
हा
आणि आप्पे दे म्हणा मम्मीला, म्हणा आईला आप्पे दे म्हणा.
पर
झाली आमचं आता 2-3 दिवस राहिलो पण झालं.
अन्न नेणं ताट.
हो, 2-3 दिवस झाले आता. रुदू बाळ, ए तुला
मम्मी कोण अन्न भाजी बी
हा ऋतू ऋतू.
पप्पाची आठवण येते का?
आणलो
पप्पाची याद येते?
हाय का का?
पाच येते ना रे.
पाचची येते का?
पप्पाने म्हणजे पहा म्हणतो
बरं, हे बा आई कशी बघ काय तो.
काही नाही.
काय रे.
हे बघा, प्लेट प्लेट भरून आप्पे चालले आणि तुम्ही म्हणतात की माझ्या मम्मीला जेवण जात नाही, माझ्या मम्मीला जेवण जात नाही.
तुला का घ्यायच्यातले?
जेवण वगैरे सगळं टायमावर असतं. आम्ही फक्त जेवणाची व्हिडिओ शूट करत नाही. आई, तुझं जेवण किती सांग बरं, जेवण किती आहे?
आणि आम्हाला सगळ्यात आवडता पदार्थ.
एक पोळी खाते बाई मी, दोन टाइम एक एक पोळी.
वा,
आई अंगावर टाक त्याच्या.
हे बोर टाका,
उई. ओ my God.
हे बोर टाका म्हणते.
लिस्ट करून आली का?
हा, खरंच लिस्ट करीन तो आपल्याला देणार आहे तो आज पार्टी.
हो का? हो का? लिस्ट करून चालू आहे आता.
हां, आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, तुम्ही आमचे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
जेवण करून हॉटेलमध्ये जाणे. हॉटेलमध्ये गेलं.
जर कधी विजू पार्टी दिली नाही तर त्याच्या व्हिडिओला जाऊन आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी. काय लाईक, हां कमेंट, हां कमेंट करा की तू पार्टी काऊन दिली नाही,
हां, आणि त्या जाऊन कमेंट बी करा, लबाड बोलतो म्हणून.
खात नाही.
काऊन दिली, फक्त लिहून घेतलं माहिती त्यांनी.
लिहून घेतलं ना ते आता दुकानात जाऊन बसणार आहे, देत नाही.
मी आहे त्याच्यासोबत, त्याला ढकलून देतो मी, थांब.
काही नाही देत. तू घे ना कोमल, तू घे ना.
काय पाहिजे कोमल तुला?
बरी पाहिजे
कोमल, अजून इच्छा आकांक्षा काही?
काय नाही, माय पूर्ण झाले.
काही अशी झाल्या का?
मनोरंजन.
पाणीपुरीमध्येच
पाणीपुरीच आवडते का?
नाही
कोमलला फक्त पाणीपुरी आवडते. ओके, याने जर कधी पार्टी दिली नाही काय सगळ्यांना अपील करायचं, पुढचे 5-10 व्हिडिओ अपील करायचे की जाऊन अनसबस्क्राईब करा त्याला.
सगळ्या आहे ना.
<laughs> चला आता आम्ही भेटतो दुसऱ्या व्हिडिओ, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि सगळ्यांना बाय बाय.
बाय.